सध्या ऑनलाईनच्या युगात लग्नही ऑनलाईन होऊ लागलेले आहेत. त्यात मध्य प्रदेशातील सिवनी इथं बसलेल्या एका पंडिताने अमेरिकेतील युवक युवतीचे ऑनलाईन लग्न जमवले. आता अमेरिकेतील लग्न लावून दिल्याबद्दल पंडितांना किती डॉलर दक्षिणा मिळाली ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकवीस मे रोजी हे लग्न अमेरिकेतून वर वधू आणि इतर पाहुणे मंडळी ऑनलाईन सहभागी झाले. यावेळी पंडिताने लॅपटॉपच्या समोर बसून लग्नविधी पार पाडला. मंत्रोच्चार पूर्ण करत हिंदू पद्धतीने नवरा बायकोला विवाहाच्या बंधनात अडकवले. सिवनी येथील सुनील उपाध्याय यांचा मुलगा देवांश उपाध्याय हा अमेरिकेत नोकरी करतो. परदेशात त्याची ओळख पुण्यात राहणाऱ्या सुप्रियाशी झाली. या दोघांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर दोघांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. परंतु कामातून वेळ मिळत नसल्याने दोघांना भारतात येऊन लग्न करणं कठीण होते. यावेळी देवांशने सिवनीतील त्यांच्या नातेवाईकांशी चर्चा केली. मुलाची अडचण पाहता घरच्यांनी सिवनीतील सदुसष्ट वर्षीय पंडित राजेंद्र पांडे यांच्याशी बोलून विवाह मुहूर्त काढला. त्यानंतर एकवीस मे रोजी पंडित राजेंद्र पांडे यांनी देवांश आणि सुप्रियाचा ऑनलाईन विवाह हिंदू पद्धतीने संपन्न केला. आता जर तुम्ही पंडितांना दिलेली दक्षिणा जर ऐकली तर तुम्हीही थक्क व्हाल. हा ऑनलाईन विवाह सोहळा करण्यासाठी पंडित राजेंद्र पांडे यांना उपाध्याय दाम्पत्यांनी जवळपास पाच हजार शंभर डॉलर दक्षिणा म्हणून दिली. भारतीय चलनात ही रक्कम जवळपास चार लाख वीस हजार रुपये होतात. पंडित राजेंद्र पांडे म्हणाले की अमेरिकेत असलेले वर-वधू यांचा ऑनलाईन विवाह करण्याचा हा माझा पहिलाच अनुभव होता. हिंदू प्रथा परंपरेनुसार हे लग्न पार पाडले. अशा लग्नाला काय चव, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.